हाय मित्रांनो, हसताना असं तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva Gund आज आलोय परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आहे मित्रांनो, आज फॅमिलीमध्ये फॅमिलीमध्ये पांजी आहे. फॅ-, आमची फॅमिली गुंडांची गुंड परिवार म्हणून आता आम्ही आलेलो होतो देवळाजवळ. चला पहिले पाया पडून घेऊया.
चावड्या
आणि बघा आपली सगळी फॅमिली तर बसलेली आहे. हे बघा ऋ- आणि बघा रिवू इथं गाणे ऐकते बघा. हे बघा रिवू,
मोबाईल उचल तिथं.
ते थोडे आता बिझी आहे, गाणे बिणे ऐकताय.
का पुढे मालिका जाते ना.
बघा लाइटिंग काय सगळे भारी केले.
मोबाईल उचल.
फॅमिली सगळे इथं आहे आपले. आता खाली जाऊ, खाली जाऊ थोड्या टायमाने बघू मटण बिटन शिजलाय कसा काय.
बघ.
तर चला खाली जाऊ. चला आता खाली जाऊ इथनं डायरेक्ट मटण बिटन मस्त खाऊन घेऊया.
आता आम्ही खाली जाऊ, खाऊन घेऊया आता.
आणि कालू आमचं कालू पुढे चल. आणि कालू पुढे जायचं मला सगळं नेतं तिकडे दाखवायला.
ते आता दाखवायला. चला,
चला आता इकडे पुऱ्या होत आहेत आपल्या.
येत आहे आपल्या.
तर तो पुढे चल, थांब आता. हे बघा तुम्हाला दाखवतो. नाही थांब चालू आहे. हे बघा पुऱ्या होतात इथं. आणि आपल्या आणि वडे होत आहेत. हे बघा कोंबडे वडे, मटन वडे.
मटणासोबत वडे खायचे.
चला हे बघा पहिले इथे दाखवतो, नंतर तुम्हाला तिकडे सगळी पूर्ण व्हिडिओ आपली एक नंबर असेल आजची, कारण की आज अं, पांजे आहे म्हणून
मटण पण दाखवा, तो ढाकण काढून दाखवा.
दाखवत आहे.
असा गुदू गुदू.
हे बघा गुंडा परिवारची पांजे आहे म्हणून सगळे तर वडे बनवतात. चला इकडे जाऊया आता.
तळलेले दाखवा.
हे बघा होतात आतापर्यंत आपले. हे बघा आतापर्यंत बघा एवढे झालेत आपले.
बाकी काय नको घेऊ.
हे बघा वडे ते ठेवलेत, अजून होता जाम. खायला या तुम्ही पण. कधी येते खायला
ब्लॉग बघाल तर होऊन जाईल.
तुम्ही? ब्लॉग बनवपर्यंत आम्ही खाऊन घेऊ. हे बघा सगळे वहिनी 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 मम्मी इथं सगळे आहेत. हे ऋषिकेदा अन्नी सगळे इथं. हे बघा अन्नी आई. आणि इकडं कोणच नाही. आणि इकडं पण अन्नी झोपले. हे बघा अन्नी.
चिकन आम्ही खाऊन
चला आता मटन बघायला जाऊ इकडं. थोडा टेस्ट करून पण घेऊ, खाऊन घेऊ थोडं मटन बिटन. हा बघा ह्याच्यामध्ये चिकन आहे मला वाटतं आणि त्याच्यामध्ये मटन आहे.
पप्पा बनवला मटण बोलू. पप्पा तर काय
अगं पप्पा तिकडे गेले आहेत. मटन खास मटन बनवतात मस्तपैकी. या इकडं मगाशी हे केलेला ओपन.
हा मटण आहे.
हा बघा मटन दिसणार नाही पण दाखवायचा प्रयत्न करतो. बघा
थांब थांब कालता मारते समज.
हा बघा ऋषिके दादा आता कालता मारेल थोडासा मिक्स. काय शिजायला पाहिजे म्हणून खा खाली मटन आहे तर थोडा वर या पाहिजे म्हणून मिक्स करून घेईल थोडासा. आणि बघा मटन मला वाटतं शिजायला आलेला आहे. थोड्या टायमानंतर सुरुवात करूच आम्ही. हा बघा मटन हा बघा शिजलेला आहे. मला वाटतं थोडा कच्चा आहे, पाच दहा मिनिटांनी होऊन जाईल. बघा पूर्ण भरलेलं आहे मटन. कोम काय मटन काय
मटन पुऱ्या.
चिकन मटन आहे. बघा मटन रेडी होईल आपला. बघा
बरोबर खोबरा आता टाकला शिजला नाही.
थोडा चला आता मग चिकन मटन बघून झालेलं आपल्याला, चिकन बघू आणि मग तिकडे थोड्या टायमाने पुढे जाऊ.
आज दुकान दाखवतोय.
वडे किती झाले ते बघू.
थांब चिकन दाखवतो.
आता चिकन काय आहे आणि ह्यात ह्यात पण मटणाचा रस्साच आहे.
रस्सा मटनचा मटणाचा रस्सा आहे दाखव.
हम्म राहू दे राहू दे. हे बघा मटणाचे पीस हे बघा ह्यात पण आहे, तो पण आणि हा पण ग्रेव्ही ग्रेव्ही पण आणि सुकावाला पण.
मुंडी वगैरे आहे. मुंडी मुंडी वजरी हो.
वजरी आहे, कोतला बितला सगळा मिक्स आहे मटन तो. चला तिकडे जाऊ. चला आता परत वडे बघू किती झालेत ते. चला किती झालेत वडे?
तिथे उन्हान काय करशील? इथे ऊन आहे का?
हे बघा आप एवढे आता मी पण तिथं बसते आता थोडा तिकडनं.
चल बघू दे.
हे का पेट बेट दाखवतात सगळे.
इकडे दाखवा. ते पण दाखव.
हे बघ पहिलेच खातात, बनवताना बनवताना पण खातात. मला वाटतं टेस्ट करून करून अर्धे दहा पंधरा खाल्लेच असते. खाल्ले ना. हे बघा आता इकडे घेऊ, तिथं तिथं वडे पटापट होत नाही म्हणून इकडे आता आणलेलं आहे मी कढाई. हे बघा कढाई इकडे आणले, इथं ठेवा आणि पटापट होऊन जाते लगेच.
ए हिचा फोटो का? ए हिचा फोटो.
हे बघा रिऊ
हा मटण उतरते
येऊ बघा.
काढलेला फोटो.
ये ने उनको.
आणि हे बघा वडे आता इकडे घेतले आहेत पटापट होण्यासाठी. आणि हा आपला मटण तुम्हाला मागाशी दाखवला तो मटण इथं आहे.
आणि इस्तू केले येत नाही.
आणि विसतो थोड्या टायमाने आणि करतीलच. हे कालू काय बोलतात बघ, कालू कालू काय बोलायचं तुला, बोल दोन शब्द लगेच.
आम्ही इस्तू केलेलीच नव्हती, आता करत आहे इस्तू.
हा हा बस एवढं.
तू विचारली आहे.
अच्छा इथं आहेत अर्ध्या.
चला आता घरात.
चला आता घरात जाऊ. सगळे मंडळी मला वाटतं इकडे झोपले मंडळी. हे बघा इकडे सगळे आपले परिवार झोपलेला आहे. चला आता तिकडे परत जाऊ. तर सगळे झोपले आहेत इकडं. चला आणि इकडं बाहेर निघले बघा, आई बे सगळे इथंच आहेत.
चिकन झालाय का नाही? लोक भुकेली राहणे.
आणि पमदाना कॉमेडी करत आहेत.
हा बोला.
गाणं बोला, गाणं पहिलं गाणं बोला, एक रिव्ह्यूसाठी गाणं बोला एक.
कुठला?
चिव चिव चिमणी बोला.
हरे पांजीचा जेवण शिजला. हॅलो पांजीचा जेवण शिजला. अरे लोक बाई माणसाचा पाय लागला, सुरेश गुंडे लोळला.
<laughs>
Hello
D J D J
hello प्रकाश गुंड गेला कामावरती.
आलो.
आता सुरेश
आणि फुल कॉमेडी झाली आहे. सगळे तिकडे सगळे झोपलेले आहेत. आणि गाणं वाचा लवकर.
गाणं कुठला?
हा बघ, तिकडे नको रे.
जाई त्यांच्या बोला.
चला तिकडे जाऊ आता. पमोदाना बुवा पिसालेले आहेत.
नुसतं लोंगाचा बोला बोला.
आणि पमोदाना बुवा इकडे पिसालेले आहेत, सगळ्यांना उठवत आहेत.
हॅलो
हा चला पुढे चला, पुढे चला, ती राहू चला. आणि तिकडे विनायक माली.
हॅलो
हा चला.
व्हिडिओ कॅसेट चालू आहे, माईकवर व्हिडिओ कॅसेट चालू आहे.
हा
इथे किती जण बनवतात ते आम्ही बघा.
सगळे. <laughs>
सगळ्यांची कॅसेट लावा आता.
हॅलो.
गाडा झाल्या प्रमोद गुंड बोलता.
तो आहे काय?
हातावर कमी त्याच्या. Hello hello hello.
पुऱ्या लवकर बनवा सांगा.
पुढे बनवा चिकन मटन.
पमोर हरियाणा.
बुवा पमोद हरियाणा बुवा.
गाणं चांगलं लावा.
आणि बुवा पिसाळलेला आहे.
पमोदच्या अरुणा.
Hello hello hello.
हो आणि पमोदांना आलं.
तिन्ही झोपलेले आहेत.
<laughs> आणि नाव देत आहे.
त्यांनी यावा इकडे.
तिन्ही झोपलेले आहेत. संगीताबाई माझी बायको झोपले आहेत.
हा. <laughs>
हा, स्वस्तिका गुंड आराम करत आहे. खबर खबर बकऱ्याची खबर, जेवायला बकऱ्याची.
व्हिडिओ चालू केलीस ना? बोल बोल बोल. तो या तुम्ही एकच रे कडक तोडा. हा, त्याने घाटात केला राडा आहे ना बाहेर वरती. हा बोल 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 येत. तुम्ही एक रे काढ तोडा.
कोणी असेल तर पाठ तोडा. बंद करू.
मग मित्रांनो, माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.